रावेर विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या प्रश्नांसाठी आमदार अमोल जावळे हे विधानसभेच्या हिवाळी अधिवेशनात आक्रमक झाले आहे. त्यांनी रावेर विधानसभा क्षेत्रातील 7.5 HPपेक्षा अधिक क्षमतेच्या वीज पंपधारकांचे वीज बिल देखील माफ करण्यात यावे, अशी मागणी विधानसभेत बुधवार दिनांक 18 december रोजी सकाळी 11:30 वाजता केली. नागपूर येथे महाराष्ट्र विधानसभेचे हिवाळी अधिवेशन सुरू आहे. अधिवेशनाचा बुधवार हा तिसरा दिवस होता. तेव्हा येथे रावेरचे आमदार अमोल हरिभाऊ जावळे यांनी शेतकऱ्यांच्या समस्यांवर महत्त्वाचा मुद्दा मांडला. यात त्यांनी सांगितले की रावेर विधानसभा मतदार क्षेत्रातील शेतकऱ्यांच्या शेतात 7.5 HPपेक्षा जास्त क्षमतेचे विद्युत पंप आहे. पाण्याची पातळी खोलवर गेलेली आहे, म्हणून येथील भूजल पाण्याची पातळी 200 फूटपेक्षा जास्त गेल्यामुळे सोलर पंपाचा शेतकऱ्यांना अपेक्षित फायदा मिळत नाही आणि कमी HPच्या पंपाद्वारे पाणी उचल होत नाही. म्हणून 7.5 HPपेक्षा जास्त क्षमतेच्या विद्युत मोटारी शेतकऱ्यांनी शेतात लावल्या आहेत. मात्र शासनाकडून 7.5 HPपर्यंत वीज बिल माफी देण्यात आली आणि त्याचा फायदा रावेर विधानसभा मतदारसंघातील शेतकऱ्यांना झाला नाही. म्हणून जास्त क्षमतेच्या विद्युत पंप वापरकर्त्या शेतकऱ्यांना देखील वीज बिल माफ करण्यात यावे, अशी मागणी त्यांनी विधानसभेत मांडली आहे.
श्री अमोल जावळे.
अध्यक्ष महोदय, माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये मागच्या आपल्या yuti सरकारने जी अत्यंत महत्त्वाकांक्षी अशी वीज बिल माफी दिलेली आहे, साधारणतः 7.5 HPपर्यंतच्या कृषी पंपांना ती वीज बिल माफी दिलेली आहे. माझ्या रावेर विधानसभा क्षेत्रामध्ये अंदाजे 29,000 वीज कृषी पंप आहेत. त्यापैकी साधारणतः 22,000 कृषी पंप जे 7.5 HPच्या वरती आहेत, कारण अंडरग्राऊंड वॉटर टेबल, भूजल पातळी अत्यंत खाली गेलेली आहे, खालावलेली आहे. त्यामुळे ह्या वीज बिल माफीचा खूप कमी शेतकऱ्यांना याचा फायदा मिळालेला, लाभ मिळालेला आहे एक. आणि दुसरा अडचण अशी आलेली आहे की याच्यामध्ये की सोलर पंप देत असल्यामुळे त्या सोलर पंप 7.5 HPपर्यंत दिले जातात, परंतु भूजल पातळी 200 फुटापेक्षा खाली गेलेली असल्यामुळे त्याचा फायदासुद्धा आम्हाला मिळत, आमच्या रावेर विधानसभा क्षेत्रातील शेतकऱ्यांना मिळत नाही आहे. त्यामुळे या संदर्भात माझी शासनाला विनंती आहे की शेतकऱ्यांच्या हिताच्या दृष्टीने 7.5 HPपेक्षा जास्त क्षमतेच्या ग्राहकांना वीज बिल माफी देण्यात यावी एक, आणि जे परंपरागत कृषी पंपांना आपण कनेक्शन देत होतो तेही बंद करण्यात आलेल्या सोलर पंपामुळे ते सुद्धा देण्यात यावेत अशी माझी विनंती आहे. धन्यवाद. जय महाराष्ट्र.
श्री.
कोणतेही वाहन खरेदी करणे किंवा विकणे आता झाले सोपे आणि आपल्या बजेटमधले. आरोही मोटर्स कार बाजार घेऊन आले आहेत आपल्यासाठी सेकंड हँड गाड्यांची खरेदी विक्री. सच्चा सौदा, पक्का वादा. टू व्हीलर, फोर व्हीलर किंवा ट्रॅक्टर तुम्हाला मिळेल तुमच्या बजेटमध्ये आणि तुमचे वाहन विकताना देऊ बेस्ट प्राइस. वाहनांच्या व्यवहाराबरोबरच फायनान्स, इन्शुरन्स अशा आवश्यक सेवा सुद्धा उपलब्ध. तब्बल 23 वर्षांचा अनुभव असलेले निलेश भाऊ अजमेरा व रुपेश भाऊ अजमेरा यांच्या आरोही मोटर्स कार बाजार येथे सेकंड हँड वाहनांच्या बेस्ट डीलसाठी फक्त आरोही मोटर्स कार बाजार, जळगाव. तुमच्या आवश्यकता पूर्ण करणारे आमच्याकडे आहेत वाहनांचे असंख्य पर्याय. तसेच वाहनांचे परीक्षण आणि पडताळणी करून आम्ही फक्त चांगल्या कंडिशनमधील वाहनेच आपणास ऑफर करतो, जेणेकरून तुमचा प्रत्येक प्रवास होईल सुखकर. त्यामुळे आजच घेऊन जा तुमचे मनपसंत वाहन आरोही मोटर्स कार बाजारमधून. पत्ता: मानराज पार्क, हायवे नंबर 6, RL hospital समोर, जळगाव. संपर्क क्रमांक आपल्या स्क्रीनवर.